नाशिक शिक्षक मतदारसंघाचे मतदान आज नाशिक विभागामध्ये पार पडत आहे. या निवडणुकीच्या मतदान केंद्रावर शिक्षक मतदारांचा पाचोरा तालुक्यात प्रतिसाद दिसून आलाय. पाचोरा येथील तहसील कार्यालयाच्या इमारतीत मतदान केंद्र आहे. पाचोरा तालुक्यातील मतदारांनी सकाळपासून मतदानासाठी सहभाग घेतला होता. मतदान केंद्रावर मतदान करून जात आहेत. उमेदवारांचे प्रतिनिधींनी मतदारांना मतदानाची चिठ्ठी देण्यासाठी वेगवेगळे पेंडॉल टाकलेले आहेत. या पेंडॉलमध्ये उमेदवारांचे प्रतिनिधी आणि राजकीय पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. मतदान करून येणारे मतदारांनी मतदानाचा हक्क बजावून जे उमेदवार निवडून येईल त्या उमेदवारांना शिक्षकांच्या प्रलंबित ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांची पूर्तता करावी, म्हणजे आम्ही केलेल्या मतदानाचा उपयोग होईल, अशी भावना मतदारांनी व्यक्त केली आहे.